मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे, भारूड म्हटल्याच्या नंतर एकनाथ महाराजांचं नाव आपल्याला सर्वांच्या समोर येतं. त्याचं एकमात्र कारण असं आहे की एकनाथ महाराजांनी एक वेगळ्या उंचीवरती भारुडाला नेऊन ठेवलेलं आहे. या भारूड प्रकरणामध्ये नाथ महाराजांनी वेगवेगळे विषय हाताळलेले आहेत आणि आजचा अभंग जो आपण घेतलेला आहे कीर्तनासाठी हा संतांची महती सांगणारा अभंग आज निवडलेला आहे. आपल्या विष्णुनगर जवाहर कॉलनी या परिसरामध्ये सुंदर आणि भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू आहे. इथे वस्तीला असलेल्या असलेल्या सगळ्या लोकांच्या वतीनं म्हणा, आयोजक मंडळ असेल, भजनी मंडळ असेल, यांच्या पुढाकारातून आणि आमच्या हरिभक्तीपरायण आदरणीय श्री नवनाथ महाराज आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं नियोजन या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रातले नावाजलेली सगळी कीर्तनकार मंडळी आपल्याला श्रवणाला या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. हे आपलं खरं म्हणजे परमभाग्य आहे. महाराजांचा आणि आमचा खरा जुना संबंध आहे, परंतु प्रेम असं असतं की प्रेम नये सांगता बोलता दाविता अनुभव चित्ता चित्त जाणे असं असं तुकाराम महाराज सांगतात. त्या पद्धतीनं काही ठिकाणं अशी असतात की त्या ठिकाणी आपण नाही म्हणू शकत नाही. त्यापैकी महाराजांचं एक ठिकाण आहे आणि आपल्या सर्वांचं प्रेम वारकरी संप्रदायावरती असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमत आहात. आज आज या ठिकाणी नाथ महाराजांचा अभंग मुद्दाम घेतलेला आहे. एकनाथ महाराजांच्या भारूड प्रकरणामध्ये एकनाथ महाराजांनी वेगवेगळे विषय हाताळलेले आहेत. या वेगवेगळ्या विषयांच्या यादीमध्ये जर आपण गेलो तर खूप वेळ आपल्याला लागू शकतो, पण तरी सुद्धा वानगी दाखल जर का बोलायचं झालं तर अगदी एकाही प्राण्याला जवळपास नाथ महाराजांनी सोडलेलं नाही. मग विंचू असेल, कुत्रा असेल, गाय असेल, बैल अस बैल असेल, काय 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 आपल्याला बघायला सापडतील नाथ महाराजांच्या भारुडं. नाथ महाराजांनी कोणत्याही एक एका अशा समाजाला सोडलेलं नाही की त्याच्यावरती त्यांचं भारूड नसावं. मग ती कोल्हाटी नसेल, मग नवरा बायकोचे भांडण असेल, कुंटिणीवरती सुद्धा नाथ महाराजांनी अभंग लिहिलेले आहेत, वेश्येवरती सुद्धा नाथ महाराजांनी अभंग लिहिलेले आहेत. पण हे जे अभंगाचा हा जो प्रकार आपण पाहतो, हा अभंगाचा प्रकार भारूड ह्या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला सापडतो. आता हे भारूड म्हणजे काय? आपल्याला असं वाटतं कोणीतरी येतं, कुठल्या तरी वेशामध्ये येतं, ओंगळवाणा वेश <laughs> धारण करून येतं आणि लोकांना अश्लील विनोदावरती हसवतं म्हणजे भारूड. ही भारुडाची व्याख्या नाही, ही पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जे परंपरागत भारूड आहे ते ते आपल्या वाळवंटामध्ये होणारं भारूड आहे. त्याच्यामध्ये काय लोक बरं का, भारूड हा प्रकार जो आहे हा खरं म्हणजे पूर्ण काही बायकांच्या साड्या वगैरे घातल्या पाहिजेत असा काही प्रकार नसतो. वार खरा वारकरी जो असतो तो त्याच्या उपरण्यालाच बाळंतिणीसारखं पोटाला बांधतो, तो उपरण्यालाच बायकांसारखं त्या स्त्रियांच्यासारखं तो साडी म्हणून नेसतो. अशा पद्धतीने वेगवेगळी जी नट असतात, जे जे काही भूमिका असतात त्या भूमिका या आहेत त्या परिस्थितीमध्ये करायच्या असतात. याच्यामधून आपण काय लोकांना हसवतो यापेक्षा नाथ महाराजांना भारूड हा प्रकार ज्यासाठी महत्त्वाचा वाटतो तो विषय होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे समाज प्रबोधन, लोकांच्या मनोरंजनाचा विषय, लोकांच्या आकर्षणाचा जर का विषय असेल, आकर्षणाचा विषय जर का लोकांच्या असेल तर लोक त्या ठिकाणी आकृष्ट झालेले आपण बघू शकतो. बघा, गंमत म्हणून आपल्याला सांगतो, कोणी जर का काहीतरी करून दाखवू लागलं, सहज दोरीवरती कोणी चालू लागलं तर नुसतं लोक त्याच्याकडे बघत नाहीत. मग त्याच्याकडे बघण्यासाठी काय असतं, ते एक ते एक जण ते काहीतरी वाजवत असतं, मग त्या वाजवण्याच्या निमित्तानं का होईना कोणीतरी त्याच्याकडे बघतं. त्यासाठी परमार्थ सांगून सांगून किंवा परमार्थ ऐकून ऐकून लोकांना कदाचित कंटाळा आला असावा आणि आपल्याला आता भारूड वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या समोर न्यावं लागेल, अभंगाला थोडंसं वेगळ्या कोंदनामध्ये ठेवावं लागेल असा विचार कदाचित नाथ महाराजांनी केला असावा आणि म्हणून लोकांना आवडेल अशा भूमिकेमध्ये नाथ महाराज शिरले आणि नाथ महाराजांनी भारुडाची मोठ्या प्रमाणामध्ये रचना केली. नाथ महाराजांच्या आधी देखील भारुडांची रचना झालेली आहे बरं का. पण आपण पाहतो ओवी म्हटलं की ज्ञानेश्वर महाराज, अभंग म्हटलं की आपल्याला तुकाराम महाराज आठवतात आणि भारूड म्हटलं की एकनाथ महाराज आठवतात. ज्ञानेश्वर महाराजांच्या व्यतिरिक्त ओव्या कोणी लिहिलेल्या नाहीत का? लिहिलेल्या आहेत, एकनाथ महाराजांनी ओव्या लिहिलेल्या आहेत, परंतु ओव्या म्हटल्यानंतर आपल्याला ज्ञानोबारायांचंच आठवण होते. आपल्या अभंग तुकाराम महाराजांच्या व्यतिरिक्त कोणी लिहिलेले नाहीत का? सगळ्या संतांनी बरं का, ज्ञानेश्वर महाराज आणि एकनाथ महाराज सोडले तर जवळपास सगळ्या संतांनी फक्त अभंगांची रचना केलेली आपण पाहू शकतो. ज्ञानोबारायांनी आणि नाथ महाराजांनी ओवीबद्ध बऱ्यापैकी लिखाण केलेलं आपण पाहू शकतो. मग अभंग तुकाराम महाराजांव्यतिरिक्तही आणखी लोकांनी केलेले जरी असतील, संतांनी केलेले असतील, तरी सुद्धा अभंग म्हटल्यानंतर तुकाराम महाराज आठवतात. त्याच पद्धतीनं तद्वत एकनाथ महाराजांच्या आधी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ह्या भारुडांची रचना झालेली होती, परंतु तरी सुद्धा एकनाथ महाराजांनी एक वेगळं वलय त्या भारुडाला निर्माण करून दिलं. आणि लोकांच्या आकर्षणाचा विषय काय असतो? संसार हा लोकांच्या आकर्षणाचा विषय आहे. मग त्या संसारातली जी पात्र आहेत ती पात्र नाथ महाराजांनी परमार्थासाठी पुढे आणली. कितीतरी आपण बघू शकतो साक्षीभाव कसा असावा बरं का, संसारामध्ये राहून संसारापासून अलिप्त कसं राहायचं, पद्मपत्र मीमांसा असं जे म्हटलं जातं, पाण्यामध्ये राहून ज्याप्रमाणे कमलपत्र पाण्यापासून विलग असतं त्या पद्धतीचा साक्षीभाव सांगण्यासाठी नाथ महाराजांचं भारूड बघा. एक स्त्री आपल्या नवऱ्याला सांगते, एक पत्नी आपल्या पतीला सांगते, सांगते तुम्हा वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. वरवर बघता आपल्याला असं दिसायला लागतं की एकत्र कुटुंबातली एक स्त्री आहे आणि ती स्त्री आपल्या नवऱ्याला असं सांगते की तुम्ही संसारापासून वेगळं निघा, तुम्ही तुमच्या भावंडांपासून वडिलांपासून वेगळं निघा आणि मग बघा नवरा नवरीचा आपला नवरा बायकोचा आपला संसार कसा चालतो, किती आनंद निर्माण होतो. ही वरवर बघता जरी त्याचा अर्थ आपल्याला वाटत असला तरी त्याचा मूळ अर्थ असा आहे की संसारामध्ये राहून संसारामध्ये साक्षीभाव ठेवायचा. साक्षीभाव म्हणजे काय? मी उदाहरण आपल्याला देतो. जेव्हा काही शूटिंग होत असते, जेव्हा काही शूटिंग वगैरे होते, आता आपण शूटिंग पूर्वीच्या काळामध्ये फक्त कलाकार करायचे, आता महाराजांनाही शूटिंग करावी लागते बरं का.
कीर्तनाची शूटिंग ही करावी लागते, कुठे कुठे महाराज लोकांनाही करावी लागते. मग काय होतं, एखादा माणूस नवीन असतो, कॅमेऱ्यासमोर नवीन असतो, टी व्हीवरती जे कीर्तन आपण पाहतो, काय होतं, कीर्तन एक एक थोडा वेळ काहीतरी कीर्तन तो कीर्तनकार करतो आणि कीर्तन केल्याच्या नंतर त्याला उत्सुकता असते की आपण जे केलंय, आपण जे बोलतोय, आपले जे हातवारे आहेत, आपलं जे बोलणं आहे ते कसं आहे हे आपण पाहिलं पाहिजे. मग तो काय करतो, ते सगळं थांबवतो आणि कॅमेऱ्यापाशी जाऊन बसतो आणि म्हणतो दाखवा सगळं कसं आलंय, कसं ऐकू येतंय, कसं मी बोलतोय, कसं माझी लकब आहे, हे सगळं तो पाहतो. बस, याला साक्षीभाव म्हणायचं बरं का. याला साक् म्हणजे मी केलेलं मीच स्वतंत्रपणे मला बघायचं म्हणजे साक्षीभाव. अशा पद्धतीनं सांगतही तुम्हा वेगळे निघा, संसारापासून बाजूला व्हा आणि मग संसाराकडे तुम्ही बघा, म्हणजे त्या त्या संसारामध्ये किती आनंद आहे, खरा आनंद कसा आहे त्याची अनुभूती तुम्हाला तेव्हा प्राप्त होईल असं आपण ह्या भारुडातून बघू शकतो. अजून उदाहरण जर का संसारातलीच द्यायची झाली तर एक स्त्री देवीला मागणं मागते. देवीला मागणं मागता मागत असताना ती असं सांगते की सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, तू मला लवकर पाव, माझ्यावरती लवकर कृपा कर, म्हणजे मी तुला रोडगा, रोडगा म्हणजे जाड भाकरी असते ती असं म्हणतात, देवीला आवडते, ती मी तुला वाहीन असं तिनं सांगितलं. मग त्याच्यासाठी हे कशासाठी, हा रोडग्याचं हे आमिष देवीला कशासाठी दाखवायचं, तर तिने असं सांगितलं, सासरा माझा गावी गेला तिकडेच खपवी त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासरा माझा गावाला, आता कोणता सासरा हा हे सांगायचं वेळ नाही, हा अभंग सुद्धा आपण घेतलेला नाहीये, मला फक्त जाता जाता सांगायचंय. वरवर बघता हा संसाराचा विषय आपल्याला वाटतोय. सासू माझी जाच करते लवकर निर्दळी तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. जाऊ माझी फडफड बोलते बोळकी करग तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. नणंदेचे पोर किरकिर करते खरूज होऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. दादला मारोनी आहुती देईन मोकळी करग मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे एकटीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. बघा आता हे जर बघितलं तर एक घरातली एक छोटी सून जी आहे ती देवीकडे मागणं मागते, मला खूप त्रास होतोय आणि या सगळ्यांना मारून टाक आणि मला फक्त एकटीला ठेव. पण हा त्याचा अर्थ घ्यायचा नाही. मी औरंगाबादलाच या अभंगावरती कुठेतरी कीर्तन केलं होतं आणि त्याच्या हा की ह्या अभंगावरती मी कीर्तन केलेलं होतं, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की फक्त अभंग ऐकून कोणी निघून जाऊ नका, पूर्ण निरूपण ऐका, नाहीतर देवी प्रसन्न झाली तर देवाला काहीतरी वेगळंच मागायच्या. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठ्ठल.
मला काय सांगायचंय की एकनाथ महाराजांना लोकांची नस कळाली होती. जन जसवंताची अतिप्रीती असं निळोबारायांनी नाथ महाराजांचं वर्णन केलेलं आहे. नाथ महाराजांना लोकांमध्ये इतका इतकी आवड लोकांची आणि लोकसंग्रहाची प्रचंड आवड, आणि म्हणून तुकाराम महाराजांनी नाथ महाराजांचं वर्णन करत असताना खूप सुंदर पद्धतीनं केलेलं आहे. तुकाराम महाराज सांगतात, ब्राह्मणाचा पोर खेळिया एका भला, तेणे जन खेळकर केला रे, जनार्दन बसवंत करून या त्याने वैष्णवांचा मेळा मिळविला रे, एकची घाई खेळता खेळता आपणची बसवंत झाला रे. नाथ महाराजांचं वर्णन करत असताना नाथ महाराजांचं वर्णन करत असताना तुकाराम महाराज सांगतात, ब्राह्मणाचा पोर खेळिया एका भला, म्हणजे एका भला म्हणजे एकनाथ महाराज एक भला माणूस होता. त्यांनी काय केलं, त्याने जन खेळकर केला रे. तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे. परमार्थ हा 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 काही अत्यंत गंभीर विषय नसून खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुद्धा परमार्थ आपल्याला करता येऊ शकतो. म्हणून नाथ महाराजांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भारुडाच्या माध्यमातून लोकांच्या समोर परमार्थ मांडला. तुकाराम महाराज सांगतात, तेणे जन खेळकर केला रे, त्याने काय केलं, जनार्दन बसवंत करून या त्याने वैष्णवांचा मेळा मिळविला रे, वैष्णवांचा मेळा जमवला. नाथ महाराजांना लोक लोकांच्या विष लोकसंग्रह नाथ महाराजांचा अचाट होता, अथांग होता आणि त्यामुळे नाथ महाराजांना लोकांच्या मध्ये जाऊन लोकांना काहीतरी सांगावं असं वाटलं. लोकांना घटपटाचं तत्वज्ञानही त्यांनी आधी सांगून बघितलं, पण त्या तत्वज्ञानामध्ये लोकांना रुची नाही हे नाथ महाराजांना कळालं आणि म्हणून नाथ महाराजांनी असा विचार केला की काहीतरी लोकांना सुलभ असं सांगावं, सुलभ वाटेल असं असं सांगावं. भलेही ती अवघड गोष्ट वाटत असेल मुळामध्ये, पण सोपी करून जर का आपण सांगितली तर ती लोकांना आवडेल, रुचेल, पटेल. म्हणून नाथ महाराजांनी भारुडाची रचना केली. आता हे भारूड जे असतं त्याचे काही वेगवेगळे अर्थ सांगितले गेलेले आहेत. हे भारूड भारूड असं काही जण म्हणतात की भारुंड नावाचा एक पक्षी आहे असं म्हणतात. तो आता सहसा बघायला मिळत नाही, पण तो भारुंड नावाचा पक्षी काय आहे तर त्या त्या तोंड आहेत असं म्हणतात. एका वेळी तो दोन वेगवेगळे आवाज काढू शकतो असं म्हणतात बरं का. त्या तशाच पद्धतीनं भारुडाचे सुद्धा दोन अंग आहे. एक वाच्यार्थ आहे आणि दुसरा लक्षार्थ आहे. वाच्यार्थातून आपल्याला सहज एखादी गोष्ट ऐकली ती सरळ सरळ भाषा जी आपण ऐकतो ते आपल्याला कळते, ते वाच्यार्थ झाला. पण त्याच्यामध्ये अनुसूचित असलेला जो मूळ अर्थ आहे, मूळ गाभा आहे, तो सांगण्यासाठी त्याचा नीट विचार करावा लागतो, तेव्हा ती गोष्ट आपल्याला कळत असते. मग हे एकच वाक्य परंतु ते द्वय अर्थानं आपल्याला ऐकायला मिळतं. त्या ते भारुंड पक्षाचे उदाहरण त्याच्यासाठी देतात. भारुड म्हटल्याच्या भा भारुंड भारुड भारुंड नावाची एक जमात पण आहे असं म्हणतात आणि ती देवाचं वर्णन करत असतात आणि गाणी गात असतात बरं का. अभ्यासकांनी हे वेगवेगळ्या पद्धतीनं मांडले. भारुड म्हणजे काय याच्यावरती अनेक जणांनी पी एच डी सुद्धा केलेली आहे आणि त्याच्यामध्येही काही विषय त्यांनी सांगितलेले आहेत. मग मग ती जमात काय करते तर त्यांचे लोकसंगीत गात फिरत असते असं म्हणून म्हणून भारुड वगैरे वगैरे भारुडाची अशी काही लक्षणं त्यांनी सांगितलेली आहेत. भा म्हणजे ज्ञान आणि त्याच्यावरती आरूढ होणे म्हणजे भारूड असंही काही काही जणांनी ती भा विचार मांडलेला आहे. भा म्हणजे ज्ञान आणि त्याच्यावर आरूढ होणे, ज्ञानावरती आरूढ होणे म्हणजे भारूड, अशी भारुडाची सहजासहजी लक्षणं केलेली आपण पाहू शकतो. मग अशा पद्धतीच्या भारुडांची रचना ही एकनाथ महाराजांनी केलेली आहे आणि त्यापैकी एक अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. आता या अभंगाचा जर आपण विचार केला, या भारुडाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये नाथ महाराज काय सांगतात? याच्यामध्ये एकच गोष्ट सांगतात, संत किती महत्वाचे आहेत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.
स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून संतांच्या चरणामध्ये लीन होणं हे नाथ महाराज या अभंगातून सांगतात. नाथ महाराज या अभंगामध्ये सांगतात, मी कोण झालो, मी कोणाकडे गेलो, मी काय केलं, मी कसा गेलो, सं संतांनी काय केलं, त्यांना अवस्था काय झाली, या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला टप्प्याटप्प्यानं करायचा. जसा जसा अभंग पुढे जाईल तसं तसं हे गणित, हे कोडं उलगडत जाणार आहे. इथे नाथ महाराज स्वतःला कुत्र्याची उपमा देतात बरं का. नाथ महाराज स्वतःला कुत्र्याची उपमा देतात. स्वतःला मोठं मानण्याच्या या जगामध्ये, या कालखंडामध्ये नाथ महाराजांसारखा एक मोठा महात्मा स्वतःला कुत्रं म्हणून घेतो. सर्वसाधारणपणे आपला विश्वास बसणार नाही बरं का, सर्वसाधारणपणे आपला विश्वास बसणार नाही. परंतु ज्याला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो हा ज्याला उद्या उद्या उभं राहू द्या, उभं राहू द्या, काही नाही आहे, त्या संस्कार होत आहेत, होऊ द्या. हल्ली समाजामध्ये स्वतःचं मोठेपण कसं मांडावं याच्यासाठी चढाओढ लागलेली आपण पाहतो. मी किती मोठा, माझं पद किती मोठं, माझ्याकडे संपत्ती इतरांपेक्षा किती जास्त, माझ्याकडे इतरांपेक्षा ज्ञान किती जास्त. सर्वसाधारणपणे लोकांकडे ज्या गोष्टी नसतात त्या माझ्याकडे कशा आहेत आणि त्या कशा मी जपून ठेवल्यात आणि कशा मी वाढवतोय याच्या बढाया मारणारी लोक समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला सापडतात. ज्याच्याकडे आहे त्यांनी स्वतःचं मोठेपण सांगितलं तर काही वाटत नाही, परंतु ज्याच्याकडे काही नाही तो जर का काहीतरी बोलू लागला तर लोकांचा हास्याचा विषय तो ठरत असतो. लोक हसत असतात, तोंडावर काही लोक बोलत नसतात पण मनामध्ये ठेवत असतात की हा बोलतो तसा हा नाही आहे. समाजामध्ये लोक स्वतःचा मोठेपणा मिरवतात. अहो मंदिरामध्ये जायचं असेल, मंदिरामध्ये जायचं असेल दर्शनाच्या बारीमध्ये न जाता दर्शन झालं याचं कौतुक वाटणारी लोक आहेत बरं का. आपल्याला रांगेत उभं राहायची गरज नाही म्हणतात लोक, एकदम भगवंताच्या दर्शन, एकदम मंदिरामध्ये देवाच्या समोर जाय जायला मिळतं. बरं ठीक आहे, जायला मिळतं बरं का. काही लोकांच्यासाठी तशी व्यवस्था असणं अपेक्षित पण आहे. आपण जर का मुख्यमंत्र्यांना सांगितलं की वारकरी छत्तीस तास उभे राहतात, तुम्ही पण रांगेत उभा राहा, नाही नाही, त्यांना पुढेही बहुत करणे आहे, त्यांना पुढेही भरपूर काही गोष्टी करायच्या असतात. ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या पाठीमागे आणखी काही कामं असतात, म्हणून त्यांच्यासाठी म्हणा, जी मंडळी काही ठराविक परंपरेनं आलेली आहेत त्यांच्यासाठी म्हणा, किंवा जे काही मोठं कार्य करतायत त्यांच्यासाठी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे. परंतु उगाचच कोणाच्या तरी मोठेपणावरती स्वतःचा मोठेपणा सांगणं, ही अशी माणसं खूप मोठ्या प्रमाणात बघायला सापडतात. आणि कीर्तनकारांना तर अशी माणसं फार भेटतात बरं का. मी मी नेहमी सांगत असतो, माझं नेहमीच वाक्य असतं की कीर्तनकारांनी जर का स्वतःचे अनुभव लिहायला ठरवलं बरं का, महाराष्ट्रात जवळपास जवळपास एक साठ सत्तर हजार महाराज कीर्तनकार असतील, साठ सत्तर हजार कीर्तनकार आहेत. त्या कीर्तनकारांनी जर का स्वतःचा रोजचा अनुभव लिहायचा ठरवला तर कागद कमी पडतील एवढे अनुभव कीर्तनकारांना रोज काहीतरी मिळत असतात. लोक वेगवेगळ्या प्रकारची माणसं लोकांच्या कीर्तनकारांच्या समोर येत असतात. पिंडे पिंडे मतिर्भिन्ना, जेवढे माणसं तेवढी डोकी, तेवढे विचार आणि तेव तेवढी ती मा त्या लोकांकडे येतात. काय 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 सांगतात आमचं असं ठीक आहे, सांगण्यासारख्या गोष्टी नसतात. कीर्तनकारांचं एक वैशिष्ट्य आहे बरं का, कीर्तनकारांचं वैशिष्ट्य, जो समाजामध्ये फिरणारा कीर्तनकार असतो त्याला तुम्ही कोण आहे ते सांगण्याची गरज नसते. तुम्ही उभा राहिलात आणि तुम्ही तोंडातनं एक शब्द काढलात की तुमचा इतिहास भूगोल सगळा कळत असतो. त्याच्यामुळे काय असतं की कीर्तनकार बघा, याला काय बॉडी लँग्वेज म्हणतात बरं का, बॉडी लँग्वेज याला म्हणतात इंग्रजीमध्ये. म्हणजे आपल्या शारीरिक हालचालीवरून एखाद्याचा स्वभाव ओळखणं हे क कसं शक्य आहे? त्याचे आता आपल्याला शा कॉलेजमध्ये शाळेमध्ये हे त्याचे अभ्यासक्रम पण बघायला मिळतात, पण कीर्तनकारांनी याच्यातला कुठलाही अभ्यासक्रम केलेला नसतो. समाजामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या असतात आणि जाणून घेतलेल्या असतात बरं का. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. एखादा एखादा माणूस आहे बरं का, शारीरिक जी रचना असते माणसाची त्याच्यावरून कसं माणूस वेगळं ठरतं हे हे बघा बरं का. प्रत्येकाचं डोकं इथंच आहे, प्रत्येकाचे हात इथंच आहेत, प्रत्येकाचे पाय इथंच आहेत, पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या अवयवावरून, त्याच्या हालचालीवरून, त्याच्या अवयवाच्या आकारावरून, आकारमानावरून आपल्याला त्या माणसाला ओळखता येऊ शकतं. काय मी सांगतो जाता जाता बरं का, जाता जाता सांग का नको, हां सांग सांगतो सांगतो जरा, सगळं सांगत नाही, सगळं जर सांगितलं तर तुम्हीच कीर्तनकार व्हाल बरं का. <laughs> काहीतरी सांगतो थोडंसं बरं का. असं म्हणतात बरं का, अनुभव आहे. छोटी ज्यांची बोट आखूड असतात बरं का, ती थोडी स्वार्थी असतात, म्हणजे फक्त अप्पल पोटे असतात, स्वतःचा विचार करतात. ज्याच्या अंगठ्याच्या बाजूचं ज्यांचं बोट पायाचं मोठं आहे बरं का, पायाच्या बाजूला अंगठ्याच्या बाजूला ज्याचं बोट मोठं असतं ते आपल्या जोडीदारावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करत असतात. हां, लगेच बघू नका, नंतर घरी गेल्यावर घरी गेल्यावर बघा, लगेच नका बघू, कीर्तन ऐका आणि मग बघा. हां, वेगवेगळे प्रकार असतात. आता हे कधी कधी काय असतं की एखाद्याच्या पाय पाय जो असतो, पाय जमिनीवर टेकतो, काही जणांचा पूर्ण पाय टेकत असतो. ते पूर पूर्वीच्या काळामध्ये मुलगी बघण्याचा कार्यक्रम जेव्हा असायचा तेव्हा चालून दाखव असं म्हणायचे. मग ते कशी चालती, मग ते पाय कसे टेकवती, पूर्ण पाय टेकतो का हे बघतात. ते कशासाठी, हे सगळे याला बॉडी लँग्वेज असं म्हणतात. पाय पायाचा तळवा टेकलेला असताना जर का एखाद्याची करंगळी अशी अधांतरी राहत असेल बरं का, अधांतरी राहत असेल तर तो माणूस जवळपास चापलूस ह्या कॅटेगरीमध्ये मोडणारा असतो बरं का. माझ्याकडे बघू नका, माझी टेकते बरं का, पाय टेकते माझी करंगळी. कीर्तनकारांची जवळपास टेकतच असते. <laughs> तर मला काय सांगायचं आहे की एखाद्याच्या हालचालीवरून ह्या गोष्टी कळत असतात. मग कीर्तनकारांकडे वेगवेगळी माणसं येतात आणि स्वतःचा मोठेपणा सांगण्याचा प्रयत्न कीर्तनकारांकडेच येतात असं नाही, समाजामध्ये अशी माणसं आपण पाह पाहत असतो की ते स्वतःचा मोठेपणा नसताना सांगतात. असताना सांगितला तर कदाचित काही वाटणार नाही, पण नसताना लोक सांगतात. मग काय, मग त्यांच्याकडे बघून असं वाटतं की संत महात्मे एवढे मोठे आहेत पण त्यांच्याकडे किती नम्रता आहे. संत महात्मे एवढे मोठे आहेत आणि त्यांच्याकडे नम्रता आहे. आणि ही माणसं ही माणसं अत्यंत क्षुद्र असताना सुद्धा बरं का, क्षुद्र असताना सुद्धा एवढा मोठेपणा बाळगतात. मग याच्याहून एक गोष्ट लक्षात येते, जो स्वतःकडे छोटेपणा घेतो तो संत असतो आणि जो सर्व स्वतःकडे मोठेपणा घेतो तो सामान्य माणूस असतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
महिला मंडळ थोडं पुढं सारखा.
विठ्ठल.
हो बघा.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.